कोल्हापुरात गुळाचे सौदे संपन्न. यंदा 4500 रुपये मिळाला सौद्यातील गुळाला भाव. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत पाडव्याच्या शुभमुहूर्तावर काढण्यात आलेल्या गुळाला 4500 प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. गोकुळचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ यांच्या हस्ते आजचा गुळाचा सौदा काढण्यात आला. यंदाच्या हंगामातील हा दर उच्चांकी असला तरी हा दर कायम टिकून राहावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कोल्हापुरी गुळाला देशासह जगभरात मागणी आहे.
पहिल्यांदा सर्वांना दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे कोल्हापूर मार्केट कमिटीमध्ये गुळाचा सौदा निघतो. यावर्षी आपण गुळाचा सौदा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. 4500 रुपये हा पहिला सौदा निघालेला आहे.
आता युरोप दौऱ्यावरून थेट गुळ सौद्यासाठी
मी काल रात्री आलो युरोपवरून आणि चेअरमनांचा फोन होता मार्केट कमिटीच्या की तुम्ही यावं, तर मी येतो म्हणून सांगितलं त्यांना.
खरं तर तुम्ही दुसरा एक प्रश्न, तुम्ही युरोप दौऱ्यावर असताना या ठिकाणी डिबेंचरच्या मुद्द्यावरून आपण बघितलं, गोकुळमध्ये मोर्चा निघाला, मुद्दा घातला.
आता त्याबद्दल सर्व नेते मंडळींनी खुलासा केलेला आहे. तुम्हाला हे त्या ठिकाणी बोलवून सगळी माहिती सविस्तर दिलेली आहे आणि दूध उत्पादकांच्या म्हणण्यानुसारच आपण ते डिबेंचर पुढीलची जी कारवाई आहे ती आपण करणार आहे.
खरं तर आज जरी मुहूर्ताचा 4500 रुपये इतका दर मिळालेला असला तरी वर्षभर हा दर राहत नाही, हा एक मुद्दा आहे.
कायम राहावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असते.
दुसऱ्या बाजूला गुळामध्ये कर्नाटकी गुळाचा जो काही मुद्दा दरवर्षी गाजतो, सौदे बंद करतात त्या सगळ्या कारणावरनं.
त्याबद्दल मार्केट कमिटी चेअरमन सांगतील.
आता सध्या जर बघितलं तर ह्या महिनाभरामध्ये 4200 ते 4500 असाच दर आहे. मगाशी मी आता बोललो तसं GSTचा प्रश्न येतो, साखर विकत घ्यावी लागते, त्याच्यामध्ये 5% शेतकऱ्यांचा तोटा होतोय. तो परतावा मिळाला तर आपल्या शेतकऱ्याला चांगला फायदा होईल. आणि परराज्यातनं जे गुळ येतोय ती वस्तुस्थिती खरी आहे, कारण मी चेअरमन झाल्यानंतर 2 वेळेला काही गाड्या पकडण्यात आल्या आणि त्यांच्यावरती मी दंडात्मक कारवाई केलेली आहे. आता सुद्धा तशा पद्धतीची मोहीम आपण चालू ठेवू. पण परराज्यातनं येणारा गुळ जर आमच्या जर कधी डायरेक्ट मार्केटमध्ये येत असेल तर ते ठीक आहे, पण परस्पर जात असेल तर ते योग्य नाही. अशा पद्धतीनं आपण आमच्या मार्केट कमिटीच्या वतीनं स्थानिक शेतकरी जो आहे की कोल्हापूर जिल्ह्यातला जे गुळ आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभर प्रसिद्ध गुळ आहे. या गुळाची नाव आणि लौकिकता निश्चितपणानं टिकून राहावी. या मातीमध्ये असणारा गुणधर्म किंवा या मातीमध्ये असणारी चव आहे, तो जो गुळ आहे तो बाहेर कुठेही भेटू शकत नाही. हे टिकवून ठेवण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतील ते माझे सर्व संचालक मंडळाने आम्ही निश्चितपणाने ते प्रयत्न करू. बाहेरच्या राज्यातून गुळ येण्याच्या दृष्टिकोनातून जर येत असेल, आतासुद्धा येतो, पण त्याच्या सौद्यामध्ये येतो किंवा परस्पर जरी आला तर त्याची विल्हेवाट योग्य त्या पद्धतीनं लागली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू.
खरं तर अनुभव असा आहे की.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.